सकल हिंदू समाजाचा आराध्य दैवत प्रभू श्रीरामांच्या विषयी आक्षेपार्ह वादग्रस्त वक्तव्य राजकीय स्वार्थासाठी व समाजात तेढ निर्माण करण्याच्या उद्देशाने जितेंद्र आव्हाड यांचा जाहीर निषेध. अखंड हिंदुस्थानाचं कोट्यवधी हिंदू समाजाचे दैवत प्रभू श्रीरामांचे येणाऱ्या 22 जानेवारीला अयोध्या येथील श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळ्यानिमित्त आनंदाचं वातावरण असताना महाविकास आघाडीचा गरळ ओकणारा मुंब्राचा बैल जितेंद्र आव्हाड यानं प्रभू श्रीरामांबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्याबद्दल त्याचा मनमाड शहर शिवसेना व तमाम श्रीराम भक्त यांच्या वतीनं जाहीर निषेध करण्यात येत आहे. तर यापुढे हिंदू देवतांबद्दल आक्षेपार्ह विधान केल्यास या जितेंद्र आव्हाड या नीच प्रवृत्तीचा इसमास मनमाड शहरात कुठे फिरू देणार नाही व दिसल्यास काळं फासण्यात येईल.
सुनील हलगेचा फोटो नाही आला.
जाऊ दे.
सुनील भाऊ.
आम्ही त्याच्या विरोधात असेच आंदोलन करत राहू. असा हा व्यक्ती जो आहे आपल्या समाजामध्ये तेढ निर्माण करायचा प्रयत्न करत आहे आणि तो नेहमी असा प्रयत्न करत राहतोय, म्हणून आज आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने त्याचा निषेध करत आहोत. असा हरामखोर व्यक्ती हा परत निवडून येता कामा नये, म्हणून आम्ही लोकांमध्ये जनजागृती निर्माण करत आहोत. या व्यक्ती ज्या पद्धतीने आमच्या रामाच्या, प्रभू रामाच्या बाबतीत बोलला, त्यामुळे हे मांसाहारी आहेत. मी त्यांना हे सांगू इच्छितो का पशु पक्षी जेव्हा जसं जग निर्माण झालंय तसं पशु पक्षी हे का सर्व का मांसाहारी आहेत का? आणि जो व्यक्ती 14 वर्ष वनवासाला गेला, तर तो त्याने इतका मोठा त्याग केलं, म्हणून त्या व्यक्तीला सर्व महाराष्ट्राने, पूर्ण जग त्याची पूजा करतोय, म्हणून त्याचा रामाचं मंदिर आज उभा होत आहे. या गोष्टीचा त्यांनी बोध घेतला पाहिजे आणि ज्या पद्धतीने त्यांनी आमच्या रामाचा अपमान केलं, आमच्या प्रभू रामाचा अपमान केलं, आमच्या देवाचा अपमान केलं, म्हणून आम्ही आज आमच्या शिवसेना पक्षाच्या वतीने त्याला जोरात आंदोलन आणि त्यांना पुतळ्याचा
व्हिडिओमध्ये आवाज येतो.